मे महिन्याचा शेवट आलेला आहे. जवळपास आता चार पाच दिवस मे महिन्याचे शिल्लक आहेत. तरी देखील या ठिकाणी आपण पाहू शकतो की इथे एक खळखळ वाहणारी नदी आहे. आजूबाजूला हिरवगार सगळं या ठिकाणी वातावरण आहे. शांत सुशेगात ज्याला म्हणू शकतो आपण अशा प्रकारचं हे गाव आहे. या गावाचं नाव आहे चिंचखरी. रत्नागिरीपासून काही अंतरावरतीच असलेलं सोमेश्वर नावाचं एक गाव आहे. त्याच्या इथे एक पूल आहे. त्या पुलावरून रत्नागिरी शहरामधून हे जे डोंगर दिसत आहेत लांब तिकडे, हे रत्न त्याच्या पलीकडे रत्नागिरी शहर आहे आणि एक पूल आहे. त्या पुलावरून आपण इथे पलीकडे आलो की आपण सोमेश्वरला पोचतो आणि या सोमेश्वरच्या पलीकडे हे चिंचखरीला असलेलं दत्त मंदिर आहे. आणि आज मी तुम्हाला ह्या दत्त महाराजांचं दर्शन घडवणार आहे. एक अतिशय वेगळ्या प्रकारचं वातावरण. आणि मला आठवतंय की हे दत्त मंदिर हे तसं म्हटलं तर फार पुरातन आहे, कारण बोरकर बुवा म्हणून होते, ज्योतिषी बोरकर, त्यांनी हे दत्त मंदिर स्थापन केलेलं होतं आणि हे अतिशय बघण्यासारखं असं रम्य ठिकाण आहे. ही मोठी कमान आहे. या कमानीला असलेलं गेट आहे. या इथे ट्रस्टी मंडळीने एक विनंती केलेली आहे की दत्त मंदिराच्या आवारामध्ये फुलं झा फुलझाडं, शोभिवंत झाडं लावलेली आहेत. आत गुरं येऊन नुकसान करतात, याकरता कृपया गेट लावावं असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते बरोबर आहे. आता हे सगळं आपल्या पर्यटक मंडळींना किंवा भेट देणाऱ्या मंडळींना लक्षात यायला पाहिजे की आपण हे गेट लावलं पाहिजे. त्याच्यासाठी हा फलक लावायची वेळ आलेली आहे. भारतामध्ये असंच आहे, धूम्रपान करू नका किंवा अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत या लिहून सांगाव्या लागतात, लोक स्वतःहून काही करत नाहीत. मला इथे दिसते एक अतिशय सुंदर असा वडाचा वृक्ष या ठिकाणी आहे. आपण इथे पाहू शकतो. हे एक चांगलं असं ही जी कमान आहे या कमानीला रुंदी देखील भरपूर आहे आणि येथे बसण्यासाठी बाकडी बनवलेली आहे दगडी. ही कमान आहे. चहूबाजूनी ही नारळीची झाडं आहेत आणि या ठिकाणी आता आपण ही जी पाखाडी दिसते या पाखाडीतील दत्त मंदिराच्या दिशेने जाणार आहोत. या इथे एक छोटं समाधीस्थान आपल्याला दिसतंय. हे समाधीस्थान आहे. याबद्दलची माहिती जर का मला मिळाली तर मी तुम्हाला नक्कीच देईन. पादुका आहेत, कमळाचा आकार केलेला आहे आणि त्याच्यावरती संगमरवरी अशा पादुका केलेल्या आहेत. यामुळे इथे कोणीतरी नक्कीच सिद्धपुरुषाची ही समाधी असणार आहे.
दार बंद ठेवलेलं चांगलं आहे आणि या ठिकाणी कुत्रे जाऊ शकतात. इथे आत्ता छानपैकी असा सुरेख वारा सुटला आहे. दुपारचे आत्ता बारा वाजत आलेले आहेत, पण या ठिकाणी असं कुठेही दिसत नाही की हवेची उष्णता एवढी आहे. आंब्याची झाडं आहेत, हे इथे आंबे पडलेले आहेत चक्क. आंब्याचा सीझन आहे, आंब्याच्या झाडाखाली आंबे पडलेले आहेत. ही आता या ठिकाणी जरी बांधी दिसली, इथे चांगला मार्ग केलेला आहे, पण पूर्वी या ठिकाणी एक पाखाडी होती आणि पूर्वी हे जे दत्त मंदिर होतं हे पूल नव्हता, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्षित होतं. कारण या इथे यायचं म्हटल्यानंतर एका छोट्या होडीतून रिस्क घेऊन यावं लागत होतं. मी आलो होतो त्या काळामध्ये. ही देखील या ठिकाणी एक समाधी आहे. तपश्चर्या करता यावी अशा पद्धतीचं हे इथे सगळं शांत वातावरण आहे. त्या तिथे देखील एक समाधीचं मंदिर दिसतंय. हे दत्तात्रयांचं स्थान आहे, त्यामुळे कदाचित असेल. ही दीपमाळ आहे. साधारण बावीस ते पंचवीस फूट उंचीची ही दीपमाळ आहे. दोन दीपमाळा आहेत, या पहा. या ठिकाणी हा पुतळा आहे. या इथे या पुतळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्या खाली जो प्रस्तावना लिहिलेली आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. हा अर्धपुतळा आहे वेदशास्त्र संपन्न दत्तभक्तिपरायण राजमान्य राजश्री गोविंद जनार्दन बोरकर उर्फ गजानन स्वामी यांचा हा पुतळा आहे. ज्योतिषशास्त्रात अल्पवयात पारंगतता मिळवून कीर्ती आणि धन संपादलं. त्यातील सत्तर हजार रुपये खर्च करून जनार्दन लक्ष्मण बोरकर उर्फ भोलानाथ स्वामी यांच्या स्मरणार्थ आणि मुमुक्षूंना उपासनादी साधनांनी मोक्ष मिळवता यावा या हेतूने हे सुंदर मंदिर बांधून ते दत्त महाराजांच्या सेवेला तीस नोव्हेंबर एकोणीसशे तेहतीसला अर्पण केलेलं आहे. आता एकोणीसशे तेहतीसला हे दत्त मंदिर अर्पण केलेलं आहे आणि त्यावेळची ही दुर्गम भागाची परिस्थिती पाहता त्यांनी माझ्या मते तरी आठ नऊ वर्ष या मंदिराच्या उभारणीसाठी लागली असतील. आता आपण वळूया मुख्य मंदिराच्या परिसरात.
मंदिराचे विविध भाग असतात, त्याप्रमाणे हा एंट्रीचा भाग आहे, एक पोर्चसारखा भाग आहे आणि याला देखील त्यांनी इथे छानपैकी असं घुमट केलेलं आहे. इथे घंटा देखील आहे, आपण ही घंटा वाजवूया. हा सभामंडप बाहेरूनच आपण इथे लक्षात येतं याची भव्यता किती आहे ती. हा सभामंडप आहे. उत्सवाच्या वगैरे दिवशी हा सभामंडप पूर्ण भरून जातो. ही दत्त महाराजांची पालखी आहे. या संपूर्ण सभामंडपामध्ये चांगल्या प्रकारचं या ठिकाणी कोरीव काम केलेलं आपल्याला दिसतंय. या इथे श्री दत्तात्रयांचं मंदिर हे आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पद्मनाभाचार्यांचं हे गुरुदत्त स्तोत्र इथे आहे. त्याचप्रमाणे या इथे आपण ही मूळ दत्तांची मूर्ती जी आहे ही आपण या ठिकाणी पाहू शकतो. ही दानपेटी आहे. भाविकांची नेहमीच ये जा असते आणि हे दत्त महाराजांचं अतिशय रमणीय सुंदर असं दर्शन या ठिकाणी होतंय. संन्यासी त्याचप्रमाणे योगी या सर्वांचे गुरु म्हणजे दत्त महाराज. ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे उत्पत्ती स्थिती आणि लय या तिन्हीचा संगम असलेले दत्तगुरू, त्यांच्यासोबत असलेली गाय आणि कुत्रे हे एक वेगळं प्रतीक असतं आणि ही सर्व प्रतीकं या ठिकाणी दत्तगुरूंच्या या रमणीय मूर्तीसोबत आहेत. अत्यंत पवित्र आणि अतिशय सुंदर असं हे स्थान आहे. या ठिकाणी एक आपल्याला इथे पाहू शकतो आपण एक वीणा या ठिकाणी आहे आणि भजनं वगैरे करताना या वीणेने त्याचा सुरेख साथ संगत करता येते. भक्तमंडळी येतच असतात इथे, कोणतीही वेळ असू दे, कोणताही दिवस असू दे, गुरुवारी तर इथे व्यवस्थित भरपूर भक्तमंडळी येत असतात. आजही या ठिकाणी विविध ठिकाणून भक्तमंदिरे आले मंडळी आलेली आहेत. अजून तरी आमच्या सगळ्यांच्या सुदैवाने इथे फोटो काढू नयेत, कॅमेऱ्याला बंदी, मोबाईलला बंदी अशा प्रकारचे बोर्ड लागलेले नाही आहेत. एक व्यावसायिक स्वरूप नसलेली ही कोकणातली ही धार्मिक ठिकाणं आहेत. यामुळे या ठिकाणी भक्तमंडळींना येऊन भक्ती करता येते निवांत.
अगदी शांतपणे आपल्याला दर्शन घेता येतं अशा प्रकारची ही ठिकाणं आहेत. दत्तांची अनेक ठिकाणं आहेत, गाणगापूर आहेत, नरसोबाची वाडी आहे. या ठिकाणी मला असं दिसतं या ठिकाणी इथे काहीतरी त्यांचं प्रयोजन आहे, इथे इमारत बांधलेली आहे. इथे एक कार्यालयसुद्धा आहे. कार्यालय म्हणजे मला वाटतं हे कामकाज करायचं कार्यालय असेल, कारण या दत्त देवस्थानाचं हे जे मंदिर व्यवस्थापन आहे हे स्वयंपूर्ण पद्धतीने चालण्या इतकं इथे उत्पन्न मिळेल एवढी आंब्याची झाडं वगैरे इथे जागा वगैरे सगळं मला इथे दिसतंय. इथे आपण जरा विचारूया ना, इथे भक्तांची राहण्याची वगैरे सोय होते का हे विचारायला पाहिजे. म्हणजे जर का कोणाला इथे येऊन राहायचं असेल तर तो राहू शकतो. मला समजलेल्या माहितीनुसार इथे भक्तमंडळींची राहायची सोय नाही आहे, परंतु भक्तमंडळींना जर का वाटलं इथे काही अनुष्ठान करावं किंवा गुरुचरित्राचं पारायण करावं तर ते इथे मंदिरामध्ये राहू शकतात. इथे आपल्याला यज्ञ करण्यासाठी यज्ञमंडपही इथे आहे, यज्ञमंडप आहे. त्याचप्रमाणे इथे टॉयलेटची व्यवस्था आहे. फक्त प्रश्न इथे येतो तो जेवणाचा. जेवण इथे मिळण्याची व्यवस्था कुठलीही नाही आहे. फक्त
अगोदर सांगितलं तर मी ऑर्डर प्रमाणे देऊ शकतो.
इथे या इथे गुरव मंडळी आहेत व्यवस्थापक इथे ट्रस्टतर्फे. आनंद भिडे म्हणून जे योजक म्हणून इथे जी संस्था आहे मोठी, त्याचे जे आहेत आनंद भिडे ते ह्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. गजानन बुवा बोरकर ट्रस्ट म्हणून इथे ट्रस्ट आहे आणि नितीन बोरकर म्हणून असे दोघेजणं इथे मुख्य कामकाज पाहतात आणि व्यवस्थित स्वच्छता ठेवलेली आहे.
आणि नितीन बोरकर. गावठी.
आंब्याच्या झाडावरचे आंबे मला वाटतं यांनी कराराने दिलेले असतील. स्वतः गजानन बुवांनी हे मंदिर अविरत चालू राहावं आणि त्याच्या व्यवस्थेमध्ये काही कमतरता येऊ नये अशी व्यवस्था केलेली आहे. हे या इथे गुरव मंडळींचं निवासस्थान आहे आणि या इथे मंदिराच्या बाजूलाच हे घर आहे त्यांना दिलेलं आणि या घरामध्ये या गुरव म्हणून आहेत, या आपल्या भोजनाची वगैरे सुद्धा इथे व्यवस्था करू शकतात. रत्नागिरीपासून जवळ आहे आणि आपण या ठिकाणी अनुष्ठान गुरुचरित्राचं पारायण हे करायचं ठरवलं तर इथे अगोदर येऊन भेटून आपण जर का ठरवून घेतलं की बाबा मी इथे सात दिवस राहणार आहे, पारायण करणार आहे, सप्ताह करणार आहे, भोजनाची आणि राहण्याची देवळामधली सोय ही होऊन जाईल. येताना आपल्याला काय लागणार आहे त्याच्यासाठी ते घेऊन यायचं आणि इथे आनंदाने राहायचं. अत्यंत निसर्गसंपन्न असं निसर्गरम्य ठिकाण आहे, शांत आहे. इथे कुठल्याही प्रकारचे आवाज नाही आहेत, पक्ष्यांचा किलबिलाट. जर का आपल्याला खरोखर परमेश्वराच्या जवळ जायचं असेल तर त्याच्यासाठी यासारखी कुठली जागा नाही. आणि दत्तगुरूंचं हे जे स्थान आहे हे गजानन बुवा बोरकर जे होते हे फार मोठे ज्योतिषी होते. एकोणीसशे तेहतीस साली त्यांनी सत्तर हजार रुपये एवढी मोठी रक्कम खर्च केलेली आहे. सत्तर हजार ही रक्कम आजसुद्धा आपल्याला फार मोठी वाटते. आणि या इथे एक छोटी समाधी आहे, ती रामकृष्ण बोरकर रामकृष्ण बोरकरांची ही समाधी आहे. या इथे पादुका आहेत. आपण बघितलं इथे भरपूर समाधी आहेत. मला वाटतं या इथे दत्त, त्यामुळे इथे भरपूर लोकांच्या समाध्या आहेत.
हा इथे एक बंगला आहे आणि हे गजानन बुवा बोरकर जे होते हे खूप श्रीमंत होते आणि त्यांनी हा त्या काळामध्ये त्यांच्या राहण्यासाठी बांधलेला बंगला आहे. आता इथे कोणी राहत नाही, त्यांचे सगळे वारस वंशज जे आहेत हे मुंबईला राहतात. अर्थातच त्यामुळे तो बंगला ओस पडलेला आहे. आपण आता इथे परत गोविंद जनार्दन बोरकर उर्फ गजानन स्वामी यांच्या पुतळ्यापाशी आलेले आहोत आणि आजचं आपलं हे दत्तदर्शन आपण या ठिकाणी संपवतोय. बोला श्री गुरुदेव दत्त.